सौभाग्यवती शिल्पाताई, युवा संघटनेचे पदाधिकारी राम टेंबरे, उपस्थित समाज बांधव, मातृशक्ती, पितृशक्ती, युवक आणि युवती, मी सगळ्यांना कोटी कोटी सुरुवातीला धन्यवाद देतो आणि या जयंती समारोहाच्या आजच्या या पावन पवित्र पर्व काळावरती आपल्या सगळ्यांना लक्ष लक्ष शुभेच्छा देत असताना या कार्यक्रमाचा उद्घाटक या नाथानं या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं मी सर्वप्रथम घोषित करतो, जाहीर करतो. खऱ्या अर्थाने अनेक विषय पुढे असताना मी नेहमी सांगत असतो की आपण जीवन जगत असताना मी कोण आहे याची जाणीव ठेवून आपण जीवन जगलं पाहिजे. खऱ्या अर्थानं आपण जीवनाचा प्रवास करत असताना, पदन्यास करत असताना आपण कोण आहोत याची जोपर्यंत आपल्याला आत्मप्रचिती होत नाही, प्रतीती होत नाही, तोपर्यंत यशस्वीरित्या आपला प्रवास पुढे होत नाही. आणि खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदायाचा विचार देत असताना माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय एका ठिकाणी म्हणतात, मी कोण आहे करावा विचार म्हणे ज्ञानदेव निवृत्तीचा, की मी कोण आहे, कुठून आलोय, कशासाठी आलोय आणि माझा नेमका प्रवास काय असेल याचं आत्मचिंतन परीक्षण माणसाने मणिमानसी केलं पाहिजे. आणि ते चिंतन करत असताना आमचा वंश, आमची कुळ, आमची पवित्रता, आमचा देश, आमचा पवित्र गौरवशाली इतिहास आमच्या डोळ्याच्या समोर असणं येणाऱ्या काळात अपेक्षित असतं. म्हणून हा देश सामान्य नाही आणि या देशात जन्माला आलेली आपण माणसं सुद्धा सामान्य नाही. पवित्र तो देश पावन ती कुळी, तेथे हरीचे दास जन्म घेती. अशा ज्या देश अनंत आहे, सत्य आहे आणि सनातन आहे, अशा पवित्र देशामध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलेली माणसं आहोत. आणि जो समाज स्वतःचा इतिहास विसरतो, स्वतःचं कर्तृत्व, दातृत्व, नेतृत्व विसरतो, तो समाज देशाच्या प्रती कुठेही स्वतःचं कर्तृत्व करू शकत नाही. त्याला अनेक इतिहासात पुरावे आहेत. मग आपण तर किती गौरवशाली आणि एक अलौकिक अशा पद्धतीचा इतिहास आपल्याला लाभलेला आहे. राजा भोज यांचं कर्तृत्व, दातृत्व, नेतृत्व, लिखाण आपण जर पाहिलं, अभ्यासलं तर पीएच डी नावाचं प्रकरण पूर्ण करता येईल असा गौरवशाली इतिहास राजांचा राहिलेला आहे. मध्य प्रदेशाच्या क्रांतिकारी मातीतून अशी तो हिमालयापर्यंत जगव्यापी विचार आणि काम ज्यांनी केलं, असंख्य पुस्तकांचं लिखाण ज्यांनी केलं, चौसष्ट कलांपैकी छत्तीस कला ज्यांना पारंगत होत्या, मग त्याच्यामध्ये कला अनेक कला आहेत, त्या कलेमध्ये ते लाविण्यपूर्ण अशा पद्धतीचा त्यांचा कार्यपट राहिलेला आहे. देव, देश, धर्म, संत, ग्रंथ, पंथ आणि परंपरेच्या प्रती ज्यांचं अलौकिक असं व्यापक काम राहिलेलं आहे, अशा समाजामध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलेली माणसं आहोत आणि स्वतःचं आत्मपरीक्षण करण्याचा आजचा दिवस आहे. म्हणून मला आदरणीय आमचे मित्र विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी सचिनजींनी आमंत्रण दिलं. मीही या जिल्ह्यातच आहे, परंतु राज्य काम माझं राज्यव्यापी आहे. मी पश्चिम महाराष्ट्रात काम करतो, मराठवाड्यात काम करतो. याच्या आधी चार वर्ष मी विदर्भातही काम केलं. पण या कार्यक्रमात मला पहिल्यांदाच उपस्थित राहून श्री अनिलजी खरंच मी भारावून गेलेलो आहे की अतिशय चांगल्या कार्यक्रमात मला उपस्थित राहता आलं, माझं मी सुद्धा परमभाग्य समजतो. कारण की सरिताजी देशाच्या पुढे एवढी मोठी आव्हान आहे आणि आपला समाज हा भयंकर धर्माभिमानी आहे, याचा मला सुद्धा सार्थ स्वाभिमान आहे. बरोबर. आम्ही किती विद्वान आहोत, किती ज्ञानी आहोत, किती वेल एज्युकेटेड आहोत, किती श्रीमंत आहोत, याच्यावरनं माणसाचं मूल्यमापन ठरत नाही, तर आम्ही किती धर्म अभिमानी आहोत याच्यावरती माणसाचं कर्तृत्व ठरत असतं. आमचे गुरुजी भीष्म पितामह श्री निवृत्ती महाराज वक्ते नेहमी सांगायचे की आपण श्रीमंत, ज्ञानवंत, गुणवंत होण्याच्या आधी आम्ही आधी धर्म अभिमानी बनलं पाहिजे. म्हणून ज्या मित्रांनी प्रस्ताविक या कार्यक्रमाचं केलं तेव्हा तो जयघोष करत होता, भारत माता, जन्मदाती माता, गोमाता, भूमाता आणि कुलदैवती कुलदैवत माता या मातृशक्तीचा आम्ही जागर केला पाहिजे. त्याच्या प्रती आमच्या मनामध्ये भावनिकतेचा ओलावा असला पाहिजे आणि आम्ही तेवढ्याच धर्माभिमानी बनून येणाऱ्या काळात प्रवास केला पाहिजे. ज्ञानेश्वरी नावाच्या ग्रंथात तिसऱ्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला स्वधर्म सांगत असताना म्हणतात, स्वधर्म नित्य बापा तोच नित्य जपावा. अर्जुना, स्वतःचा धर्म हाच आपला यज्ञ आहे, आपलं कर्म आहे आणि स्वतःचा धर्म जरी कठीण असला तरी तोच आपलं भलं करणार आहे. एकशे दहा नंबरची ज्ञानेश्वरीत ओवी आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात, अर्जुना, आगा स्वधर्म हा आपुला जरी कठीण झाला तरी तोची आचारावा भला देख. आपला धर्म जरी जरा कठीण असला तरी तोच आपलं भलं करणारा आहे, आपल्याला यशस्वी प्रदान करून देणारा आहे, सुख प्रदान करून देणारा आहे. आणि जर आपला धर्म, आपलं कर्तृत्व, आपलं नेतृत्व आपण विसरलो तर काय होईल? ज्ञानेश्वरीतच त्याच्या अलीकडे एक ओवी आहे. भगवान परमात्मा अर्जुनाला सांगताना सांगतात, अर्जुना स्वधर्म लोपला, सर्व सुखाचा थारा मोडिला, दीपासवे हरपला प्रकाश जैसा. जर स्वतःचा धर्म आपण पायाखाली तुडवला किंवा त्या धर्माला जर बगल दिली तर जसं एखाद्या सिंहाच्या वाघाच्या कळप्यात एखादी गरीब हरिण सापडावी आणि तिची सैरभैर अवस्था होऊन तिला प्राणाला मुखावं लागेल, जीवन मुखावं लागेल, संपवावं लागेल, तसं हा जीव जर अधर्म करू लागला तर हा जीव सुद्धा भयंकर अडचणीत सापडून दुःख त्याला पावेल आणि तो एक दिवस मरून जाईल, त्याला सुखाचा लवलेशही प्राप्त होणार नाही. म्हणून आम्ही धर्म अभिमानी बनलं पाहिजे. देशाच्या पुढे सरिताजी अनेक आव्हान आहेत. आम्ही जेव्हा फेटा बांधून हजारो समाज पुढे बसलेला असतो तेव्हा समाजापुढे गेल्यावर अनेक प्रश्नाचं काहूर आमच्या पुढे उभं असतं की नेमकं कुठल्या विषयाला छेडलं पाहिजे. ओय दादा प्लीज तुम्ही आपसात बोलू नका ना, शांत राहा. ए इकडे लक्ष द्या प्लीज, मी दहाच मिनिटं तुमचा वेळ घेणार आहे. मला ही सगळी अशी किलबिल जर असली तर त्याचा त्रास होतो. एक दहा मिनिटं सहाय्य करा फक्त. म्हणजे हे पण आम्हाला सांगावं लागतं की शांत राहा, नीट बसा. ही शोकांतिका आहे. आम्ही अमृत महोत्सव देशाचं बनवतोय. एकीकडे ज्या लोकांना कुठला इतिहास नाही, पार्श्वभूमी नाही असा समाज, ते फक्त तीनदाच सांगतात पावणे पाचला उठून, अजान का समय होने जा रहा है, अजान के लिए भेज दो. अजान का समय होने जा रहा है, अपने अपने बच्चों को अजान के लिए भेज दो. असं दोनदाच सांगतात आणि तिसऱ्यांदा अजान सुरू करतात. दहा हजार जरी मुसलमान नमाज पढायला गेले, एकदाच दस्ती आथरतात, एकदाच तोंगडे टोंगडे टेकवतात, एकदाच उठून उभे राहतात, एकदाच आलिंगन देतात. सुई पडली तरी त्यांच्या प्रार्थना स्थळामध्ये एवढी सोलीव शांतता असते. एवढे जर लोकातले लोक जे लांडे बांडे आहेत ते जर धर्म पाळत असतील तर आम्ही तर सगळ्यांचे बाप आहोत. आणि आपण ज्या देशात राहतो तो देश लेचापेचांचा देश नाही.
तुम्ही राजांची प्रतिकृती पहा, जर तटस्थ पाच मिनिटं ही मूर्ती पाहिल्याच्या नंतर मेल्या आईचं दूध पिलेला सुद्धा माणूस शस्त्र घ्यायला कमी पडणार नाही. हे नुसतं एका तैलचित्रात जर ही शक्ती असेल तर त्यांचं कर्तृत्व किती मोठं असेल हे लक्षात येतं. पण आम्ही कधी आम्हाला झोकून पाहतच नाही, आम्ही कधी आत्मपरीक्षण करतच नाही. आम्ही पाश्चिमात्य संस्कृतीला आपलंसं करून घेतलंय, आम्ही भोगी जीवन जगतोय. आम्हाला मेकअप नावाचं प्रकरण, एन्जॉय नावाचं प्रकरण, एवढी प्रकरणं आम्हाला नीट नेटकी माहीत आहे. परंतु जेव्हा आम्ही एखाद्या यशस्वी यशस्वी शिखरापर्यंत आम्हाला पोहोचायचं असेल, घर घर नाहता घराला रामराज्य बनवायचं असेल, घरात पैशाची संपत्ती टिकवायची असेल आणि संपत्ती टिकवायची असेल तर तुम्हाला संतांशिवाय आणि या पुरुषांशिवाय पर्याय नाही, हे तुम्ही आधी लक्षात घेतलं पाहिजे की ही लोक आमच्यासाठी आदर्श आहेत. संताचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे, आणि तिथे सुख आहे. तेव्हा आम्ही संतांच्या संगतीत गेलं पाहिजे. हे शिकण्याचा, हे चिंतन करण्याचा, आत्मपरीक्षण करण्याचा आजचा दिवस आहे. आज महाराष्ट्राचं आणि देशाचं दैवत भगवान श्री रुक्मिणी पांडुरंग परमात्म्याचा विवाहाचा दिवस आहे. आज पंचमी आहे, फार मोठा पर्वकाळ आहे आणि अशा पर्वकाळावरती राजांचा जयंती महोत्सव आपण सगळेजण मोठ्या आनंदानं, उल्हासानं, प्रेमानं, सद्गतीत भावनेनं उत्सव साजरा करता. सगळ्या तरुणांनी सकाळी शहरामध्ये मोटरसायकलची रॅली काढली आणि अनेक गुणवंत विद्यार्थ्यांचा, वयोवृद्धांचा, सामाजिक राजकीय क्षेत्रात देवदेश आणि धर्मासाठी काम करणाऱ्या लोकांना बळ देण्यासाठी समाजाच्या संघटनेच्या वतीनं आपण त्यांचा सत्कार सुद्धा, सन्मान सुद्धा करणार आहात. खूप छान कार्यक्रमाचं नियोजन आहे. त्याच्यातली पावित्र्यता, त्याच्यातला उत्साह, त्याच्यातला जल्लोष कायम टिकून राहिला पाहिजे. याच्यासाठी आपल्या सगळ्यांना येणाऱ्या काळामध्ये प्रयत्नाच्या पराकाष्ठा कराव्या लागणार आहेत. देशाच्या पुढे अनेक आव्हान आहेत. तुम्ही सगळेजण धर्माभिमानी आहात. मला श्री सचिनजी सांगत होते की हा समाज या यवतमाळच्या सामाजिक राजकीय इतिहासामध्ये या समाजाचं फार मोठं योगदान आहे. देशाच्या प्रती आपण सगळेजण फार मोठं काम करताय. ही खऱ्या अर्थानं आमच्यासारख्या देव देश धर्माला वाहून घेतलेल्या लोकांसाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. आम्ही आमचा विचार व्यापक बनवणं येणाऱ्या काळात फार गरजेचं आहे. नाहीतर ख्रिश्चन मिशनरी, लव जिहाद, लँड जिहाद, आतंकवाद, दहशतवाद या देशामध्ये भयंकर फोफावताना आम्ही पाहतोय. अनेक आमच्या मुली लव जिहादच्या शिकार होत आहेत. याला कारण काय आहे तर आम्ही आमचा गौरवशाली इतिहासाला मुकून बसलेलो आहे, विसरून बसलेलो आहे.
मी परवा नांदेड शहरात कीर्तनासाठी विष्णुपुरी नावाच्या शहरात मी होतो आणि एक एस I टीचे पोलीस अधिकारी कीर्तन झाल्यावर माझ्या समोर आले भेटायसाठी. त्यांनी मला अशी विदारक परिस्थिती सांगितली की महाराज, रोजच्या हजारो मुली जिहादच्या शिकार बनतायत. ताईसाहेब, मी परवा चार दिवसापूर्वी प्रयागराज कुंभमेळ्यात चार पाच दिवस होतो आणि विश्व हिंदू परिषदेची केंद्रीय उच्च अधिकार समितीची मार्गदर्शन समितीची बैठक होती. त्या सगळ्या तंबूला झेड प्लस नावाची सुरक्षा असताना.